नाशिकच्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तारखा आज जाहीर होणार आहे. अगदी थोड्याच वेळात मुख्यमंत्री फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये कुंभमेळ्यासंदर्भात महत्त्वाची बैठक होईल. या बैठकीनंतर साधू महंतांच्या उपस्थितीमध्ये शाही स्नानाच्या तारखा जाहीर केल्या जातील. कुंभमेळ्याच्या नियोजनासाठीच्या प्राधिकरणाच्या अध्यक्षांची सुद्धा आज नियुक्ती होणार आहे. महत्त्वाची अपडेट सध्या आपण ही बघू शकतोय. अगदी थोड्याच वेळात या बैठकीला सुरुवात होणार आहे. नाशिकच्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तारखा आजच्या बैठकीतून जाहीर केल्या जाणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रमुख उपस्थिती असेल, सोबतच अनेक महत्त्वाचे नेते सुद्धा या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. बैठकीनंतर साधू महंतांच्या उपस्थितीमध्ये शाही स्नानाच्या तारखा सुद्धा जाहीर होणार आहे. महत्त्वाची अपडेट आपण या बैठकीसंदर्भातली काहीशी दृश्य बघू शकतोय. या दोन दृश्यामध्ये आपल्याला महंत दिसत आहेत ज्यांच्याकडून सध्या ही तयारी सुरू आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी किरण ताजने सध्या आपल्यासोबत आहेत. किरण, कधी नेमकी या बैठकीला सुरुवात होणार आहे, कशा प्रकारे सध्या तयारी सुरू आहे त्या ठिकाणी?
गौरी, साधारण 5 ते 10 मिनिटांमध्ये या बैठकीला सुरुवात होणार आहे आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर जर बघितलं तर आता या बैठकीच्या पूर्वी हो येतोय गौरी, खरं तर या सगळ्या दरम्यान बैठकीच्या पार्श्वभूमीवरची लगबग आता सध्याच्या घडीला नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालय परिसरामध्ये या ठिकाणी सुरू झालेली आहे.
किरण, माझा आवाज येतोय?
जे साधू महंत आहे ते या ठिकाणी यायला सुरुवात झालेली आहे. दिगंबर आखाड्याचे साधू महंत जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये दाखल झालेले आहेत. निर्वारी आणि आखाडाचे जे साधू महंत आहेत ते देखील या ठिकाणी दाखल व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर जर बघितलं तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये आजच्या दिवशी शाही स्नानाच्या तारखा जाहीर केल्या जाणार आहे आणि ही अतिशय महत्त्वाची बाब आहे. 13 आखाड्यांच्या या ठिकाणी साधू महंतांना या ठिकाणी आजच्या दिवशी एकत्र येत अशा पद्धतीची जी बैठक मुख्यमंत्र्यांच्या उपस्थित होते ते अशी ती जी वेळ आहे ही पहिलीच वेळ म्हणावी लागेल. आणि आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे या सगळ्या दरम्यान साधू महंतांकडनं विविध स्वरूपाच्या मागण्या या दरम्यान केल्या जाणार आहे. त्यासाठी कायमस्वरूपी साधुग्रामची व्यवस्था असेल, प्राधिकरणामध्ये साधू महंतांच्या नावाचा समावेश असेल, दुसऱ्या बाजूला नदी प्रदूषणाचा मुद्दा असेल, आणखी तिसरी एक बाब म्हणजे नाशिकच्या कुंभमेळ्याच्या नावावरणाचा वाद असेल, त्र्यंबकेश्वर नावाचा त्यामध्ये समावेश व्हावा अशा स्वरूपाची मागणी देखील साधू महंतांनी केलेली होती. शैव वैष्णव आखाड्यांचे जे साधू महंत आहेत त्यांच्या देखील वेगवेगळ्या स्वरूपाच्या मागण्या आहेत. त्यासोबतच महिला आखाडा असेल, त्यासोबतच तृतीय पंथांचा आखाडा असेल, अशा वेगवेगळ्या आखाड्यांच्या दृष्टीनं ही अतिशय महत्त्वाची बाब आहे. आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर जर बघितलं तर या ठिकाणी आता आपण बघतोय की एक एक करून या ठिकाणी साधू महंत जे आहेत ते यायला सुरुवात झालेली आहेत. आत्ताच्या घडीला या ठिकाणी जर बघितलं तर पोलीस अधिकारी असतील, शासकीय अधिकारी असतील, ते या ठिकाणी जी साधू महंत येत आहेत, त्यांच्या स्वागतासाठी या ठिकाणी लगबग जी आहे ती सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. आपण एकूणच जर बघितलं तर या ठिकाणी जे साधू महंत आहे ते येताना आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. विविध आखाड्यांचे प्रमुख आहेत, त्यांचं स्वागत या ठिकाणी केलं जात आहे. आपण जर बघितलं तर जे जिल्हाधिकारी कार्यालयाचं जे गेट आहे त्या गेटच्या प्रवेशद्वारावर या ठिकाणी जे साधू महंत आहे ते या ठिकाणी येताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आपण जर बघितलं तर त्यांचं स्वागत या ठिकाणी करताना जे इथले शासकीय अधिकारी आहेत ते या ठिकाणी दिसून येत आहे. एकूणच त्र्यंबकेश्वरचे जे शैव आखाड्याचे जे साधू महंत आहे ते या ठिकाणी येताना दिसत आहे. नाशिकचे पोलीस आयुक्त या ठिकाणी त्यांचं स्वागत करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. एकूणच विविध आखाड्यांचे जे प्रमुख आहेत ते प्रमुख या ठिकाणी येताना आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. महत्त्वाची बाब म्हणजे आजच्या दिवशी शाही स्नानाच्या तारखा जाहीर केल्या जाणार आहे. त्यांच्याशी थेट बोलण्याचा प्रयत्न करूयात. महाराज जी, आज के दिन मीटिंग होने वाली है सीएम के साथ, क्या आपकी मांग होने वाली है?
मैं समझता हूँ आज का दिन बहुत शुभ है, बहुत अच्छा दिन है, क्योंकि जितने भी हम सन्यासी अखाड़े हैं, वैष्णो अखाड़े हैं, पहली बार हमें जो है सीएम साहब से मीटिंग हो रही है। अभी हम जा रहे हैं, अपना प्रस्ताव रखेंगे, हम सब लिख के आए हुए हैं, उसके बाद आपसे बात करेंगे।
क्या क्या प्रस्ताव है आपके?
देखिए, सबसे पहले हमारा जो गोदावरी का मुद्दा, गोदावरी साफ होनी चाहिए, स्वच्छ होनी चाहिए, उसके पश्चात हम आपको बता देंगे जब वापस आएंगे।
त्र्यंबकेश्वर के नाम का देखील एक विवाद खड़ा हुआ था, उसके बारे में आपकी क्या?
हमारा कोई विवाद नहीं है, त्र्यंबक हो नासिक हो एक ही बात है, हमें स्नान करना, हमें महाकुंभ करना है और हमें पूरे हिंदुस्तान को देखना है। पूरे हिंदुस्तान की निगाह, पूरे भारत की नहीं बल्कि पूरे विश्व की निगाह इस समय जो है त्र्यंबक में है, नासिक में है, क्योंकि महाकुंभ है। आपने देखा होगा प्रयागराज में 70 करोड़ श्रद्धालु वहाँ आए, इसीलिए हम इस कुंभ को हल्के में नहीं लेंगे। यहाँ भी करोड़ों की संख्या में श्रद्धालु आएंगे और हम सबको, चाहे वो शासन हो, प्रशासन हो, अखाड़े हो, हम सबको सबका स्वागत करना है, श्रद्धालुओं का स्वागत करना है और सरकार का समर्थन करना है, सरकार की सपोर्ट करनी है।
13 अखाड़े पहली बार एक साथ आए हुए हैं, क्या कहेंगे उसके बारे में?
नहीं, देखिए, बहुत अच्छी बात है, सब अखाड़े एक साथ आ गए, हमारे जितने पदाधिकारी सब साथ में आए हैं और अभी हम मीटिंग के लिए जा रहे हैं, वार्ता होगी, आपसे मिलेंगे, आपसे बात करेंगे, हमारी क्या वार्ता हुई क्या नहीं हुई।
महाराज, कुशावर्त में आप अमृत स्नान करेंगे?
नहीं, देखिए, अभी कुशावर्त वाली बात जो हमने रखा है वहाँ बहुत छोटी जगह है, इसलिए हमने ये वहाँ एक जगह अपने जो हमारे मंत्री है, जो मेला मंत्री को दिखाई हुई, उसके लिए वार्ता होगी।
नहीं, लेकिन महाराज जी, वो जगह पे जाने के लिए कुछ साधु महंत तैयार नहीं है।
देखिए, आपने देखा होगा कि इस समय जब प्रयागराज का महाकुंभ था वहाँ क्या हुआ था, मैं कैमरे पर नहीं कहना चाहता हूं। इसीलिए हम चाहते हैं कि जब इतना भीड़ होगा, करोड़ों की संख्या में त्र्यंबक में यात्री आएगा, छोटा सा कुंभ है, उसके लिए व्यवस्था हमें करनी चाहिए। उसके लिए हमें अलग से घाट बनाना पड़ेगा। उसके लिए हमारे जो परिषद के हमारे महामंत्री, मेरे गुरु तुल्य हमारे श्रीमंत हरिगिरी जी महाराज, आपने बहुत अच्छी राय दी है कि अलग घाट बनाया जाएगा और जो करोड़ों की संख्या में श्रद्धालु आएंगे वहां स्नान करेंगे।
नहीं, लेकिन साधु महंत
प्राधिकरण में साधु महंत भी रहेंगे, प्राधिकरण में साधु भी रहेंगे आपकी मांग?
नहीं, अभी हमारी कोई मांग नहीं, अभी हम पहले वार्ता करने जा रहे हैं, अभी कोई मांग नहीं है। नहीं, देखिए, आपने देखा हुआ शाही स्नान तो चेंज हो ही गया है, उसमें कोई बात ही नहीं है, क्योंकि प्रयागराज में अमृत स्नान हो गया, पूरे चारों स्टेटों में जहां जहां महाकुंभ है वहां अमृत स्नान के नाम से ये शाही स्नान जाना जाएगा।
तर आपण बघितलेले आहेत अनेक आखाड्यांचे जे महंत आहेत ते या बैठकीला उपस्थित राहण्यासाठी दाखल होत आहेत. त्यांच्या आपण या काही प्रतिक्रिया ऐकलेल्या आहेत. तर या कुंभाबाबतच्या बैठकीत नेमके कोण कोण उपस्थित असतील ते एकदा बघूया. यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रमुख उपस्थिती, मंत्री गिरीश महाजन, मंत्री नरहरी झिरवळ आणि मंत्री दादा भुसे, तर सर्व 13 आखाड्यांचे साधू महंत यांचीही प्रमुख उपस्थिती असणार आहे. प्रत्येक आखाड्याचे 2 प्रतिनिधी सुद्धा असतील. तर नेमकं बैठकीत कोण कोण असतील ते आपण बघत होतो. तर आजच्या बैठकीत नेमके कोणत्या मुद्द्यांवर चर्चा केली जाईल ते सुद्धा बघूयात. साधुग्रामसाठी कायमस्वरूपीची जागा, आखाड्यांची 1500 एकर कायमस्वरूपी जागेची मागणी बैठकीतून केली जाणार आहे. प्राधिकरणात साधू महंत, कुंभ नियोजन प्राधिकरणात साधू महंतांच्या समावेशाची मागणी. निधीची प्रतीक्षा, कुंभमेळ्यासाठी केंद्र आणि राज्याकडून अद्याप निधी काही आला नाहीये, त्या संदर्भात चर्चा होऊ शकते. नावाचा विरोध, कुंभ त्र्यंबकेश्वर नाशिक नावानं ओळखला जावा अशी त्र्यंबकच्या शैव आखाड्याची मागणी आहे, या संदर्भात होऊ शकते चर्चा. नदी प्रदूषण, गोदावरी प्रदूषणाबाबत नाराजी, स्वच्छतेबाबत ठोस निर्णयाची अपेक्षा, या सगळ्या मुद्द्यांवर आजच्या बैठकीत चर्चा केली जाणार आहे.